नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कृष्णा शंकरराव माकोडे यांचे दुःखद निधन झाले. निधनानंतर एमजीएम हॉस्पिटलला देहदान करण्यात आले. यावेळी मुलगा स्वप्नील वाकोडे, परिवार तसेच किशन धोत्रे, विनोद पठारे, ज्ञानदेव नारळे, संतोष म्हस्के, समस्त गावकरी केळगाव मुर्डेश्वर उपस्थित होते.
माझे वडील श्री कृष्ण शंकरराव माकोडे यांचे सकाळी ठीक 8 वाजता सिल्लोड येथे सिद्धेश्वर हॉस्पिटल येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. व तसेच मी व माझी आई वैशाली कृष्णा माकोडे यांच्या बाप्पांची माऊलींच्या चरणी खूप दिवसापूर्वी देहदानाचा संकल्प त्यांनी स्वतः केलेला होता. परंतु काय म्हणताना की जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, या उक्तीप्रमाणे आज ते अनंतात विलीन झाले. व तसेच त्यांची ही शेवटची इच्छा माऊलींच्या चरणी आम्ही, मी, माझी आई आणि माझे नातेवाईक हे सर्वजण आज पूर्ण करू इच्छितो. व तसेच आम्ही सर्वांनी या ठिकाणी येऊन आज संप्रदायाच्या टीम सोबत आज या ठिकाणी आम्ही देहदान देण्यास इच्छुक आहोत. तरी आमची काही हरकत नाही. जय सियाराम. जय सियाराम.
वाचूनच सांगा.
जय सिया माकोडे. आज सकाळी ठीक 8 वाजता माझे वडील श्रीकृष्णा शंकरराव माकोडे यांचे सिद्धेश्वर हॉस्पिटल सिल्लोड येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले व त्यांची इच्छा जगद्गुरू रमानंदाचार्यजींच्या प्रेरणेने त्यांनी स्वतः देहदानाचा संकल्प केलेला होता. तर तो मी, माझी आई वैशाली श्रीकृष्ण माकोडे आणि माझे नातेवाईक यांच्या सहमतीने आम्ही आज रोजी देहदान करत आहोत. छत्रपती संभाजीनगर वैद्यकीय महाविद्यालय MGM hospital या ठिकाणी आम्ही देहदानाचा संकल्प या ठिकाणी वडिलांचा पूर्ण करत आहोत. त्यांची ही शेवटची इच्छा होती व ती आज माऊलींच्या चरणी आम्ही अर्पण करत आहोत. जय श्रीराम.
निधन झालं आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी देहदान केलं आणि या देहदानाचं आम्ही खरंच आपले आभारी आहोत. पुढं जवळजवळ 15 ते 20 वर्ष मुलं ह्याच्यावरती शिकतील. अनेक खूप मोठे पिढी त्याच्यातून निर्माण होते आणि खूप मोठं कल्पतरूसारखं काम आहे. आणि माकोडे परिवाराला मी एवढं सांगू इच्छितो की माझे खूप वाईट झाले की 20 वर्ष ते आमच्याकडं असं समजून जातात. खरंच आभारी आहे.
त्यांना सर्वांनी जय सेवालाल.
त्यांना सहकार्य केलं तरी असं
त्यांची
असं मॅन्युअली पण नसेल ना असं कुठं?
नाही, एकाएकीच झालं ना.
हां, तेच तर, मनात पण नसेल की असं काय होईल.
अचानक तब्येत.
काय करायचं?
काय
या सर्वजण
एक मिनिट, थोडा.
हो.